नमस्कार मैत्रिणींनो, सणासुदीला आपण गोडाचे पदार्थ बनवतो, जसे की लाडू, पेढे. यामध्ये आपण जर तगार वापरून जर केले तर त्याचं टेक्स्चर हे फार छान येतात आणि ते चवीला पण अतिशय छान लागतात. त्यासाठी आधीच तगार बनवून जर ठेवली तर वेळेवर आपल्याला त्याचा वापर करता येतो. चला तर आज आपण मस्त पांढरी शुभ्र अशी तगार तयार करून घेऊयात. तगार बनवण्यासाठी मी इथे तीन कप साखर घेतलेली आहे. माप घेण्यासाठी तुम्ही कुठल्याही प्रकारचे एक भांडे सेट करून घ्या. ज्या कपाने आपण तीन कप साखर घेतली आहे त्याच कपाने मी पाणी घेत आहे. पाणी हे कप भरून घ्यायचे आहे. साखर पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळेल तोपर्यंत गॅसची फ्लेम ही जोरातच ठेवायची आहे. साखर पूर्णपणे विरघळल्यानंतर गॅसची फ्लेम ही मी मीडियम करून घेत आहे आणि त्यानंतर त्यामध्ये मी दोन चम्मच एवढे दूध घालून घेते. दूध घातल्यानंतर साखरेला अजिबातच हलवायचे नाही, म्हणजे त्यावरची जी मळी असते ती बरोबर एका बाजूला येते. तुम्ही पाहू शकता एक दोन मिनिटांनी साखरेमध्ये जी मळी असते ती साईच्या रूपाने बरोबर बाजूला जमा झालेली आहे. तीन ते चार मिनिटांनंतर चमच्याच्या साहाय्याने आपण ही मळी काढून घेणार आहोत. पहा, पाक आपला किती ट्रान्सपरंट दिसत आहे आणि पांढरा स्वच्छ देखील दिसत आहे. सात मिनिटांनंतर आपण पाक चेक करून घेऊया. पहा, एक तारेची चाचणी ही होत आहे. तार येते आहे आणि तुटते आहे, म्हणजे अजून आपल्याला पाक हा शिजवावा लागणार आहे. तगार आपली अतिशय मऊसूद व्हावी यासाठी त्यामध्ये अर्धा चम्मच तूप टाकून घेते आहे. पहा, तूप टाकल्यानंतर एक मिनिटभरातच पाकाला सगळ्या बाजूने असे पांढरे पांढरे बबल्स येत आहे, म्हणजेच आपला पाक हा तयार झालेला आहे. एका वाटीत पाणी घेऊन त्यामध्ये पाकाचे दोन तीन थेंब टाकून आपण चेक करून घेऊया. पहा, पाकाचा छान गोळा तयार होत आहे. अजून एक मिनिटभर आपण पाक हा शिजवून घेणार आहोत, म्हणजे त्याचा एकदमच छान गोळा तयार व्हायला पाहिजे. मिनिटभरानंतर पुन्हा एकदा आपण वाटीमध्ये थोडासा पाक घेऊन तो चेक करून घेऊया. पण ह्यावेळेस चेक करताना गॅसची फ्लेम एकदम लो करून घ्या.
पहा, एकदम आरामशीर पाकाचा गोळा हा तयार होत आहे. तगारीसाठी आपला पाक तयार आहे. आता गॅस बंद करून आपल्याला सारखे ह्या पाकाला हलवत राहायचे आहे, अजिबातच थांबायचे नाही. कढईला मी गॅसच्या खाली उतरवून घेतले, म्हणजे कढईला छान पकडून पाक हा सारखा हलवता येत राहील. असे दोन ते तीन मिनटं हे सारखे हलवत राहावे लागणार आहे, नाहीतर तगार आपली ही गोळा होऊन जाईल. पहा, सारखे हलवत हलवत राहताना साखरेचा पाक कसा हा पांढरा शुभ्र होत चाललेला आहे. तगारीसाठी आपला पाक तयार आहे. याची खूण म्हणजे पाकाच्या कडेकडेला एक साखरेची बारीक अशी लेअर तयार होते, तेव्हा समजायचं की या तगारीसाठी आपला पाक हा तयार आहे. पहा, हलवून हलवून दोन मिनटं झाली आहे. आता एका मिनिटभरातच आपली तगार ही तयार होईल. तगार हलवताना अजिबात कुठे जायचे नाही, पूर्ण तगार तयार होतपर्यंत तिला हलवत राहायचे आहे, नाहीतर तगारीमध्ये खडे तयार होतात. पहा, फिरवून फिरवून आपली तगार तयार झालेली आहे. आता तगारीमध्ये जे थोडेफार खडे असतील हे ते वाटीच्या साहाय्याने बारीक करून घेते. पहा, मस्त आपली अशी तगार तयार झालेली आहे. ही तगार आपण दोन तीन महिने सहज ठेवू शकतो. ही तगार एखाद्या पुरणाच्या चाळणीने चाळून घ्यायची, म्हणजे त्यामध्ये जे खडे असतील ते आपण वाटीच्या साहाय्याने मोडून घेतो आणि मस्त आपली अशी पांढरी शुभ्र तगार तयार होते. पहा, मस्त अशी पांढरी शुभ्र आपली तगार तयार झालेली आहे. ही तगार मी चाळून घेतलेली आहे. आता चमच्याच्या साहाय्याने बघा किती छान मस्त अगदी दाणेदार अशी ही तगार झालेली आहे. नक्की ही तगार तयार करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.